एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. माजी मंत्री स्वर्गीय मधुकरराव पिचड यांनी आमदार आणि मंत्री म्हणून ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम केलं ते निश्चितच आदर्शवत होतं. आमच्यासमोर विरोधी पक्षनेते म्हणून ते असताना त्यांनी आम्हा सर्व तरुणांना राज्यमंत्री म्हणून मार्गदर्शन केलं. दुग्ध व्यवसाय आणि निळवंडे धरणाचे शिल्पकार म्हणून त्यांचा उल्लेख केला पाहिजे. त्यांचे चिरंजीव वैभव पिचड आणि आम्ही सर्वजण बरोबर आहोत. इथून पुढच्या काळामध्ये आमच्याकडून जे काही सहकार्य लागेल ते निश्चितपणे केलं जाईल आणि त्यांचं जे अपूर्ण कार्य राहिलंय ते पूर्ण करण्यासाठी निश्चित मदत करू, असा शब्द माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी देत स्वर्गीय मधुकरराव पिचड यांच्या आठवणींना उजाळा दिला. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे राजूर या ठिकाणी स्वर्गीय मधुकरराव पिचड यांच्या निवासस्थानी आले होते आणि त्यांनी पिचड कुटुंबियांचं सांत्वन केलंय.
त्यांनी महाराष्ट्रामध्ये गेले चाळीस पन्नास वर्ष आमदार म्हणून, मंत्री म्हणून विविध क्षेत्रामध्ये त्यांचं जे काम आहे ते निश्चितच आदर्श वाटणार अशा प्रकारचं काम आहे. त्यांना या निमित्तानं मी माझ्या पाटील कुटुंबियाच्या वतीनं आणि इंदापूर तालुक्यातल्या सर्व जनतेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. एकोणीसशे पंच्याण्णवला ज्यावेळेस मी पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये माझा प्रवेश झाला त्यावेळेस पिचड साहेब हे विरोधी पक्ष नेते म्हणून आणि ज्यांना प्रशासनातला प्रदीर्घ अनुभव होता ते आमच्यासमोर विरोधी पक्ष नेते म्हणून असायचे. पण त्या काळामध्ये आम्हाला त्यांनी त्यांच्या दालनामध्ये बोलवून घेतलं आणि सांगितलं, तुम्ही तरुण मुलं आता विधानसभेमध्ये आलेला आहात, त्यामुळे विधानसभेमधलं विधिमंडळातलं कामकाज, प्रशासन, मंत्रिमंडळातलं कामकाज, ज्या खात्याचे आपण मंत्री राज्यमंत्री असतात त्या खात्याच्या कामाचा संदर्भातला अनुभव, अशा प्रकारचं खूप चांगलं मार्गदर्शन पिचड साहेबांनी त्यावेळेस आम्ही एक चार पाच तरुण एकत्र राज्यमंत्री म्हणून काम करत असताना आणि विशेष करून सहकार क्षेत्रामध्ये, प्रशासनामध्ये आणि त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय हा महाराष्ट्रामध्ये जो उभा राहिला त्यामध्ये थोपटे साहेब आणि पिचड साहेब या दोघांनी ऑपरेशन फ्लड, ज्याला दूध महापूर योजना एक दोन तीन अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आणली आणि ज्या महाराष्ट्रामध्ये कुठे एक लिटर दूध नसायचं त्या महाराष्ट्रामध्ये महानंदासारखी संस्था स्थापन केली, जिल्हा संघ स्थापन केले, तालुका संघ स्थापन केले, गावगावच्या प्राथमिक दूध डेऱ्या स्थापन झाल्या आणि त्यातून गोरगरीब लोकांना एक व्यवसाय मिळाला. त्याचबरोबर आदिवासी भागामध्ये सुद्धा त्यांचं काम खूप मोठं होतं. निळवंडे धरणाचे खऱ्या अर्थानं शिल्पकार म्हणून त्यांचा उल्लेख केला पाहिजे आणि म्हणून अशा सर्व क्षेत्रामध्ये काम करणारा असा एक दिग्गज नेता आज महाराष्ट्रातून महाराष्ट्र त्याला मुकलेला आहे आणि म्हणून त्यांची उणीव ही कायमच महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. त्यांचे चिरंजीव आणि हे सर्वजण आम्ही बरोबर आहोत. आम्ही इथून पुढच्या काळामध्ये आमच्याकडूनही जे काही सहकार्य लागेल ते निश्चितपणाने सहकार्य केलं जाईल आणि त्यांचं जे अपूर्ण कार्य राहिलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी सर्वांनीच त्या कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहावं एवढी ह्या निमित्तानं मी माझी भावना व्यक्त करतो.
स्वर्गीय मधुकरराव पिचडांनी सहकार क्षेत्रामध्ये, प्रशासनामध्ये चांगलं काम केलं, तर अनंतराव थोपटे यांच्यासोबत दुग्ध व्यवसाय महाराष्ट्रामध्ये उभा केला. आदिवासी भागात दुग्ध योजनेचा महापूर एक दोन तीन अशा पद्धतीनं महाराष्ट्रात आणला आणि ज्या महाराष्ट्रामध्ये एक लिटर देखील दूध नसायचं त्या महाराष्ट्रात महानंदासारखी संस्था स्थापन केली. जिल्ह्याचा दूध संघ केला, तालुका दूध संघ उभारला, गावोगावी दूध डेऱ्यांची निर्मिती केली, त्यातून गोरगरीब लोकांना एक व्यवसाय मिळाला. त्याचबरोबर आदिवासी भागामध्ये काम पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं शिल्पकार म्हणून त्यांचा उल्लेख केला पाहिजे, असंही माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी म्हटलंय. स्वर्गीय पिचड साहेबांचं जे अपूर्ण कार्य राहिले ते पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण पिचड कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहू, अशी भावनाही हर्षवर्धन पाटलांनी व्यक्त केली आहे. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.